हे भाजलेलं वाटण सारं एक खडी पाट्यावर वाटून घ्यायचं. वाटण वाटाणे त्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं. बारीक व्हायला त्याला पाणी घालायचं थोडं थोडं. आता वाटून झाले, आता काढून घेतो.
आता खळगुटात वड्या सोडायच्या, त्याच्यासाठी वाटण दुसरं काढून घ्यायचं. जिरे आणि लसूण आणि मीठ आणि मिरच्या एवढं वाटून घ्यायचं. वाटण वाटून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं याच्यात. हे आता कच्चं वाटून घेतलंय, ते भाजलेलं नाही. त्याला ना कडा आणण्यासाठी खोबरे तुकडे आणि उसात थोडा लसूण द्यायचं, दोन चार कांदा. आता याच्यात काढून घेतलं खोबरं, खोबरं लसूण कुटला. आता कच्चं वाटलेलं वाटणार ते बेसन पीठ एक वाटी त्याच्यात काढून घेते. हम्म असं आता याच्यात घट्ट काढून घ्यायचं. कढई ठेवून घेते. आता एक उभं तेल टाकून घेते. तेल तापलंय, आता फुटलेलं खोबरं आणि लसूण त्याच्यात टाकून घेते. आता हलवून लालजर होऊन द्यायचं. घरी तयार केलेला मसाला आणि हळद त्याच्यात टाकून घेते. वाटलेलं वाटण त्याच्यात आता टाकून घेते. जेवढा रस्सा करायचा तेवढं पाणी टाकून घ्यायचं. जवळजवळ दीड लिटरचा खळगुट करून घेतलाय. आता त्याच्यात चवीला मीठ टाकते. आता याला ना उकळी आणायची आणि मग त्याच्यात वड्या सोडायच्या. उकळी आली त्याच्यात तयार केलेलं बेसन पीठ त्याच्यात वड्या सोडून घ्यायच्या. आपल्या चिबूक वड्या मस्त पाटी शिजल्यात आणि आता उकळी पण आली त्याला ना आता उतरून घेते. आता भाजी झाली, आता गरम गरम भाकर करून घेते.
आता वर टाकून घेते. हम्म आता हरवर भाजून घेते भाकर. वर भाजली, आता हरवर भाजून घेते खाली. हा. ते कशी भाजी झाली खाऊन पाय बाई.
मला तर ही भाजी खूप आवडते. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि भाजी एकदम छान झाली आहे. आवडलं तर नक्की लाईक करा.